दत्ता घाडे संदर्भात आणखी एक धक्कादायक खुलासा झालेला आहे. तो म्हणजे एका पीडितेवर बलात्कार केल्यानंतर दत्ता घाडे आणखी एका महिलेच्या शोधात होता. अतिशय धक्कादायक, चिंताजनक आणि संतापजनक बातमी आहे. बलात्कार केल्यानंतर घटनेवेळी आरोपी गाडे 2 तास स्वारगेट बस स्थानकात घुटमळत फिरत होता, सावज शोधत होता. सीसीटीव्हीच्या तांत्रिक विश्लेषणातून ही धक्कादायक बाब समोर आली आहे. स्वारगेट बस स्थानक हा त्याचा सातत्यानं फिरण्याचा आणि अशा प्रकारच्या घटना घडवण्याचा परिसर असल्याची माहिती. हा तोच नराधम, हा तोच व्यक्ती आहे ज्यानं एका 26 वर्षीय तरुणीवर बलात्कार केलेला आहे. या संदर्भात अधिकची अपडेट घेऊयात आमचे पुण्याचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून. ते आपल्यासोबत लाईव्ह जोडले गेलेले आहेत. अक्षय, अतिशय संतापजनक घटना म्हणावी लागणार आहे. एका तरुणीवर बलात्कार केल्यानंतर दुसऱ्या महिलेच्या शोधात हा व्यक्ती होता. सविस्तर माहिती या संदर्भात.
सेजल, खरं तर हा जो नराधम आहे दत्ता घाडे, याच्या खरं तर सकाळी 4:30 वाजता तो स्वारगेट ST स्थानकात आला होता आणि त्यानंतर एक जेव्हा आपण जर बघितलं तर घटना 6:30ची आहे, पण त्यापूर्वी हा सगळा जो दत्ता घाडे आहे तो सावध शोधत होता. म्हणजे हा इतका क्रूर आणि इतका नराधम आहे की एका घटनेच्या आधी आपलं टार्गेट कोणी होऊ शकतं का, महिलेला कुठली महिला आपल्या जाळ्यात अडकू शकते का, असा शोध जो आहे तो दत्ता घाडे घेत होता. अखेर हा जो दत्ता घाडे आहे पोलिसांच्या ताब्यात आलेला आहे. मात्र दत्ता गाडेला त्याचं कुटुंब देखील वैतागलं होतं, तो घरी सुद्धा जात नव्हता, त्याची बायको जी आहे ती देखील त्याला वैतागली होती. घर चालवण्यासाठी हा काही पैसे सुद्धा देत नव्हता असं देखील आता तपासातून समोर आलंय. मात्र जेव्हा घटना घडली तेव्हा 4:30च्या पहाटे 4:30च्या वेळेला दत्ता घाडे हा स्वारगेट ST स्टँडमध्ये आला आणि आपल्या शिकारी कोणी होतंय का, आपल्या जाळ्यात कोणी अडकतंय का असा शोध घेणारा हा नराधम जो आहे तो त्याचा सावध शोधत होता आणि दुर्दैवाने ही 26 वर्षाची तरुणी त्याच्या जाळ्यात अडकली आणि त्यानंतर हा सगळा जो घटना आहे, दुर्दैवी घटना आहे जी घडली आहे असं तपासातून आता समोर आलेलं आहे.
निश्चितच धन्यवाद अक्षय दिलेल्या सर्व अपडेट्ससाठी. एकंदरीत आपण जर बघितलं तर हा जो व्यक्ती आहे याचा हा नेहमीचाच धंदा असल्याचं समोर आलेला आहे. साधारणतः 2 तास हा व्यक्ती, हा दत्ता घाडे घटनास्थळी होता. त्याला काल रात्री अटक करण्यात आलेली आहे. मात्र हा व्यक्ती जो आहे तो अतिशय क्रूर असल्याचं निष्पन्न सध्या झालेलं आहे. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मुख्यमंत्री कार्यालयावर हल्ल्याची धमकी देण्यात आली आहे. वाहतूक पोलिसांच्या व्हॉट्सअप नंबरवर ही धमकी आली आहे. पाकिस्तानी नंबरवरून धमकी आल्याची माहिती आहे. बुधवारी धमकीचा मेसेज आलाय आणि धमकी येताच पोलीस सतर्क झाले.
पाकिस्तानी नंबरवरून धमकी आलेली आहे. बुधवारी धमकीचा फोन आलेला आहे. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन गाणे यांच्याकडून. सचिन, हा धमकीचा मेसेज आलाय, यामध्ये नेमकं काय म्हटलंय सविस्तर?
वाहतूक पोलिसांचा जो व्हॉट्सअप नंबर आहे त्यावरती धमकी देण्यात आली होती आणि मुख्यमंत्री कार्यालयावरती हा धमकीचा संदेश होता. बुधवारी दुपारी हा मेसेज आला होता आणि त्यानंतर लागलीच पोलीस हे सतर्क झालेले आहेत. वरळी पोलिसांच्या हद्दीमध्ये वाहतूक पोलिसांचं मुख्यालय आहे, त्यांनी तपासाला देखील सुरुवात केलेली आहे. आतापर्यंत जी माहिती मिळते त्यावरून पाकिस्तानच्या नंबरवरून ही धमकी आलेली आहे. आता धमकी नेमकी कुठून देण्यात आली आणि कोण याच्या मागे याचा तपास पोलिसांनी सुरू केला आहे.
निश्चितच धन्यवाद सचिन दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी. एकंदरीत आपण जर बघितलं, थेट मुख्यमंत्री ऑफिसला हल्ल्याची धमकी देण्यात आलेली आहे आणि पाकिस्तानी नंबर हा असल्याची माहिती आहे. तर या संदर्भातल्या अपडेट्स पुढे देखील घेणार आहोत, मात्र तुर्तास घेऊयात राज्यभरातल्या बातम्यांचा धावता आढावा. पुणे शिवशाहीमध्ये बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेला अखेर अटक झाली आहे. गुनाड गावामध्ये आरोपीला अटक करण्यात आली आहे. रात्री 3च्या सुमारास पुणे पोलिसांची टीम आरोपीला घेऊन लष्कर पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाली. स्वारगेट पोलीस स्टेशनच्या टीमने आरोपीला अटक केली आहे. आज दुपारी आरोपीला कोर्टामध्ये सुद्धा हजर केलं जाईल. गुनाट या गावामध्ये मध्यरात्री दत्ता गाडेच्या अटकेचा थरार रंगला. डॉग स्क्वॉडच्या मदतीने दत्ता गाडेला जेरबंद करण्यात अखेर यश आलं.
फिरलाय, त्याच मार्गावरती डॉग तपासणी करत आहे.
दत्ता गाडेने पोलिसांना शरण येण्यापूर्वी आत्महत्येचा प्रयत्न केल्याचा दावा गुनाड गावच्या ग्रामस्थांनी साम टीव्हीशी बोलताना केला. पुण्यातील शिवशाहीमध्ये बलात्काराचा आरोपी दत्ता गाडेला अटक झाली आहे. गुनाड गावात ग्रामस्थांच्या मदतीने मध्यरात्री त्याला उसाच्या शेतातून अटक करण्यात आली आहे. आरोपी दत्ता गाडेची वैद्यकीय तपासणी झाली. पोलिसांनी त्याची ससून रुग्णालयामध्ये तपासणी केली. आरोपीच्या अटकेची कायदेशीर प्रक्रिया देखील पोलिसांकडून पूर्ण झाली. दुपारनंतर आरोपीला शिवाजीनगर न्यायालयात हजर करण्यात येईल. स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी नराधम दत्ता गाडेचे राजकीय नेत्यांसोबतचे फोटो समोर आले. त्याचे कुणासोबत राजकीय कनेक्शन होते असा प्रश्न आहे. आरोपीचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी आमदार अशोक पवार यांच्या एका फ्लेक्समध्ये फोटो देखील असल्याचं निष्पन्न झालंय. पुण्याच्या स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेच्या व्हॉट्सअप डीपीवरती शिरूरचे आमदार माऊली कटकेंचा फोटो दिसतोय. मात्र अशा गुन्हेगाराशी आपला संबंध नाही असं माऊली कटके म्हणाले. दत्ता गाडे हा आमदाराचा कार्यकर्ता असल्याचं भासवायचा अशी देखील माहिती आहे. पुण्यातील स्वारगेट बसमध्ये अत्याचाराची घटना घडली. महामंडळाला सुरक्षेबाबत जाग आली. एसटी बस आणि एसटी आगाराच्या सुरक्षेबाबत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी महामंडळाला निर्देश दिले. आगारातील बंद पडलेल्या बसेस भंगारात काढल्या जाणार आहे. एसटीच्या सुरक्षेसाठी एआयचा वापर केला जाणार आहे अशी माहिती मंत्री सरनाईक यांनी दिली आहे.
पुणे बलात्कार प्रकरणातील आरोपीला लवकरच अटक होणार आहे. बलात्कार प्रकरणातील आरोपींना फाशीच झाली पाहिजे ही सरकारची भूमिका आहे, अशी प्रतिक्रिया आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा दिली आहे. पुण्यातील शिवशाही बसमध्ये झालेल्या बलात्कारानंतर पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित झालाय. अशातच गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्याकडून पोलिसांची पाठराखण केली जाते आहे. पोलिसांकडून कोणतंही दुर्लक्ष झालेलं नाही असा आरोप जो आहे तो योगेश कदम यांनी केलेला आहे. ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांकडून पुणे स्टेशन एसटी बस स्थानकाची पाहणी करण्यात आली आहे. स्वारगेट एसटी डेपोमध्ये सेनेच्या वसंत मोरेंनी एसटी बसमधील गैरप्रकार समोर आणला. या पार्श्वभूमीवर शिवसैनिकांनी पुणे स्टेशनच्या एसटी स्टँडची पाहणी केली. पुणे बलात्कार प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर खासदार निलेश लंकेंनी अहिल्यानगरची पाहणी केलेली आहे. तिथली दुरावस्था पाहून लंकेंनी सरकारवर निशाणा साधलाय. परिवहन मंत्र्यांना याबाबत मेल करणार असंही लंके म्हणाले. तर राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था बिघडली आहे, कुणालाच लक्ष द्यायला वेळ नाहीये, ही टीका देखील लंकेंनी केली आहे. आरोपी दत्ता घाडे विरोधात शिरूरचे गावकरी आक्रमक झाले. दत्ता गाडेच्या कृत्यामुळे संपूर्ण गावाचं नाव बदनाम होत आहे, ही प्रतिक्रिया ग्रामस्थांनी दिली आहे. आता गावाच्या तरुणांची लग्न कशी होणार हा सवाल देखील या दरम्यान उपस्थित करण्यात आलाय. तुळजाभवानी मंदिर संस्थानने कर्मचाऱ्यांकडून नोकरीसाठी बँक गॅरंटी म्हणून प्रत्येकी 2 लाख रुपये घेतले, ही माहिती सूत्रांनी दिली आहे. 39 कर्मचाऱ्यांकडून बँक गॅरंटी म्हणून मंदिर संस्थानने 78 लाख रुपये सक्तीने वसूल केले. त्यामुळे तुळजाभवानी मंदिर संस्थांकडून कर्मचाऱ्यांनी तुगलकी पद्धतीने लूट त्यांची सुरू आहे का हा सवाल सुद्धा उपस्थित केलेला आहे. बंदुकीचा धाक दाखवत तरुणीवर बलात्कार केल्याची घटना कोल्हापुराच्या शाहूपुरीत घडली आहे. बलात्काराचा व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत आरोपीने तरुणीवर तब्बल 2018 पासून वारंवार बलात्कार केलाय. विश्वजित जाधव असं आरोपीचं नाव आहे. आरोपी विरुद्ध शाहूपुरी पोलिसात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. परभणी रेल्वे स्थानकातील पार्किंगमध्ये तुफान राडा झालाय. फायनान्स कर्मचारी आणि कर्जदारामध्ये हाणामारी झाली आहे. दुचाकीचे हप्ते थकले, त्यामुळे जप्त करण्यासाठी आल्यानं वाद झाल्याची माहिती आहे. यावेळेस अंधाधुंद दगडफेकीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. कोल्हापुरात प्रशांत कोरटकरच्या अटकेसाठी आंदोलन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य करून इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना शिवीगाळ केल्याचा आरोप कोरटकरवर करण्यात आलाय. बदलापूरमधील अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी ठाणे सत्र न्यायालयाच्या भूमिकेवर हायकोर्टानं आता नाराजी व्यक्त केली. दंडाधिकाऱ्यांनी सादर केलेल्या अहवालातील 2 प्रमुख मुद्दे या दरम्यान कसे काय स्थगित केले जाऊ शकतात हा सवाल हायकोर्टानं केलेला आहे. शिवाय 5 मार्चच्या पुढील सुनावणीमध्ये राज्य सरकारला आपली भूमिका स्पष्ट करावी लागेल असे आदेशही देण्यात आलेले आहेत.
चल हल्ला बोल हा चित्रपट नामदेव ढसाळ यांच्या कवितांवर आधारित आहे. मात्र या कवितांवर सेन्सॉर बोर्डानं आक्षेप घेतला. वरून कोण नामदेव ढसाळ असा उर्मट सवाल चित्रपटाचे दिग्दर्शक महेश बनसोडे यांनी केला. तर सेन्सॉर बोर्डाच्या या वर्तणुकीबाबत दलित समाजामध्ये संतापाची तीव्र लाट उसळली.
तर आम्ही सुद्धा तुमचा बदला घेऊ, रिव्हेंज घेऊ.
मंत्रालयाची सुरक्षाच रामभरोसे असल्याचं सामच्या पडताळणीत समोर आलं. मंत्रालयातले फायर सेफ्टी सिलेंडर एक्सपायर झाल्यात. ऑगस्ट 2024 रोजी एक्सपायर झालेले हे सिलेंडर आग नेमकी कशी विझवणार हा सवाल आहे. प्रयागराजच्या कुंभमेळ्यातली गाजलेली साध्वी म्हणजे हर्षा रिछारिया. मात्र याच हर्षा रिछारियानं आत्महत्येची धमकी दिली. आपले व्हिडिओ AIच्या माध्यमातून एडिट करून बदनामी केली जाते असा आरोप तिचा आहे. त्रास सहन न झाल्यास त्रास देणाऱ्यांचं नाव लिहून आत्महत्या करणार असंही हर्षा म्हणाली आहे. उल्हासनगरमध्ये शहरातील एका भाजी विक्रेत्याचा किळसवाणा प्रकार समोर आला. या भाजी विक्रेत्यानं चक्क गटाराच्या पाण्यात भाज्या धुतल्या. उल्हासनगरच्या खेमाणी मार्केट परिसरातला हा प्रकार आहे. या भाजी विक्रेत्यावर कारवाई करण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे.
कितने में बेच रहा है मेथी? मेथी बेच रहा है और वो भी ये गटर के पानी से। हाँ, गटर के पानी में मेथी साफ करके ये बंदा बेच रहा है।
आणि आता बातमी जरा वेगळी आणि महत्वाची आहे. खरं तर तुम्ही नाश्त्याला इडली खातात का? आणि जर तुम्हाला नाश्त्याला इडली खायला आवडत असेल तर तुम्ही सावध व्हायला हवं. असं मी का म्हणतेय, कारण तुम्ही जी इडली खाताय त्यामध्ये प्लास्टिक आहे आणि ही प्लास्टिकची इडली खाल्ल्यानं तुम्हाला कॅन्सर सुद्धा होऊ शकतो. इडली आणि डोसा हे खूप चांगले ब्रेकफास्ट फूड मानले जातात, पण आता इडलीबाबत अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. कर्नाटक राज्यातील 52 हॉटेल्समध्ये इडली बनवण्यासाठी पॉलिथिन पेपर वापरला जातो अशी माहिती आहे. बंगळुरूमधल्या आरोग्य अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार काही रेस्टॉरंट्स आणि विक्रेत्यांनी तयार केलेली इडली खाल्ल्यास कॅन्सर होण्याचा धोका आहे. त्यामुळे केवळ बंगळुरूच नाही तर देशभरातील नागरिक यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूयात. पूर्वी इडली बनवताना कापडाचा वापर केला जायचा, मात्र आता पॉलिथिन पेपरचा वापर केला जातो अशी माहिती आहे. इडली बनवण्यासाठी कापडाऐवजी पॉलिथिन पेपर वापरलं जातंय. पॉलिथिन प्लास्टिकमध्ये कर्करोग निर्माण करणारे घातक विषाणू आहेत. उन्हाळ्यात हे प्लास्टिक रसायन सोडत असतं आणि जे कॅन्सरसाठी अनुकूल आहे. 251 नमुन्यांपैकी 52 नमुन्यांमध्ये पॉलिथिन प्लास्टिक आढळलंय. आणि आता बातमी सर्वात मोठी आहे आणि तुमच्या कामाची आहे. आता तुम्हाला ऑन ड्युटी डुलकी जर लागली तर नोकरी गमवावी लागणार नाही. याआधी आपण पाहिलं ऑन ड्युटी डुलकी दिल्यानं अनेकांना आपली नोकरी गमवावी लागली, पण आता कामाच्या ठिकाणी जर तुमचा डोळा लागला तर फिकर नॉट, कारण कामाच्या ठिकाणी डुलकी घेणं किंवा आराम करणं हा गुन्हा नाही आहे. हे निर्देश थेट कोर्टानं दिले.
कर्नाटकमधल्या एक पोलीस कॉन्स्टेबल चंद्रशेखर यांचा कामाच्या वेळी डुलकी घेतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर त्यांना थेट निलंबित करण्यात आलं. या विरोधात कर्मचाऱ्यानं हायकोर्टात धाव घेतली आणि सुनावणी सुरू असताना न्यायाधीशांनी संविधानानुसार लोकांना झोपण्याचा, आराम करण्याचा अधिकार आहे असं सांगितलं. या प्रकरणात याचिकाकर्त्याला कामाच्या ठिकाणी झोप लागली तर हा गुन्हा मानला जाऊ शकत नाही असं न्यायाधीशांनी म्हटलं. तर आता कामाच्या ठिकाणी जरी तुमचा डोळा लागला तर फिकर नॉट. पुढे घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. भंडाऱ्याच्या तुमसर तालुक्यातील धुटेरामध्ये यात्रेमध्ये सलग दुसऱ्या दिवशी भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली आहे. या ठिकाणी महाराष्ट्रासह मध्य प्रदेशमधून देखील अनेक भाविक नवस फेडण्यासाठी येत असतात. वाशिमच्या मालेगाव तालुक्यातल्या शिरपूरमध्ये महाशिवरात्री निमित्त जानगीर महाराज यात्रा सुरू आहे. ही यात्रा हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून ओळखली जाते. जानगीर महाराज मंदिरात नैवेद्य वाजत गाजत मिर्झा मिया बाबा दर्ग्यावर नेण्यात येतो आणि या गावाने सर्वांसाठी आदर्श निर्माण केला आहे. सोलापूरच्या मंगळवेढा तालुक्यातील माचणूर या ठिकाणी प्रसिद्ध सिद्धेश्वर मंदिरात महाशिवरात्री निमित्त भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. दरम्यान हे सिद्धेश्वर मंदिर संपूर्ण मंदिर काळ्या पाषाणाचं आहे. हेमाडपंथी बांधकाम शैली असणारं हे मंदिर अतिशय प्राचीन आहे. हिंगोलीच्या औंढा नागनाथमध्ये महाशिवरात्री निमित्त 2 दिवसांपासून यात्रा सुरू आहे. या ठिकाणी पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. पालखीच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली. आणखी 2 दिवस ही यात्रा आता सुरू राहणार आहे. वाशिममध्ये आता शेतकऱ्याच्या शेतात लिंबाच्या झाडांना चक्क इडलिंबू लागलेले आहेत. करडा येथील कृषी विज्ञान केंद्राकडून आपली फसवणूक झाल्याचा आरोप विजय देशमुख या शेतकऱ्यानं केलाय. त्यांनी लिंबाची 385 रोपं विकत घेतली, मात्र आता या झाडांना इडलिंबू लागलेले आहेत, त्यामुळे फळ लागत असल्यानं देशमुख यांना मोठा धक्का बसलाय. संभाजीनगरमध्ये 12वीच्या शेवटच्या पेपरला कॉप्यांचा सुळसुळाट बघायला मिळाला. नालासोपाऱ्यामध्ये नराधम बापाने आपल्या 4 मुलींवर बलात्कार केला. यातील सर्वात मोठी मुलगी 5 वेळा गरोदर राहिली. शहरातल्या वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये जाऊन तिचा गर्भपात केल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलं. दरम्यान नराधम बापाला आता सिंधुदुर्गमधून अटक सुद्धा करण्यात आलेली आहे.
परभणी बलात्कार प्रकरणी आता नातेवाईक आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन केलं असल्याचं देखील बघायला मिळत आहे. तर आरोपींना फाशी देण्याची मागणी करण्यात आलेली आहे. शिवाय परभणीच्या हडको भागामध्ये भंगार वेचणाऱ्या 10 वर्षीय मुलीवर सोमवारी एका तरुणानं साथीदाराच्या मदतीने अत्याचार केलाय. आरोपी अटकेत असून त्यांच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. हिंगोलीमधल्या सिद्धार्थनगर परिसरामध्ये नशेबाज तरुणानं जागेच्या वादातून घरावर दगडफेक आणि जाळपोळ केली असल्याचं बघायला मिळतंय. एकंदरीत घरावर विटा फेकून महिलांना मारहाण केली आहे. यात 4 महिला गंभीर जखमी झाल्या. एका महिलेवर चाकूने वार सुद्धा करण्यात आलेला आहे. संभाजीनगरमध्ये 12वीच्या शेवटच्या पेपरला कॉप्यांचा सुळसुळाट बघायला मिळालेला आहे. एकंदरीत शेवटच्या पेपरला सर्वत्र कॉप्यांचा खच पडला असल्याचं देखील बघायला मिळालेलं आहे. तर शिक्षणाधिकाऱ्यांनी कॉप्यांचा हा प्रकार उघडकीस आणलेला आहे आणि त्यानंतर कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा उडाला असल्याचं चित्र बघायला मिळालं आहे.
क्रॅक किती विद्यार्थी फक्त हे महत्वाचं.
मुंबईच्या मेघवाडी पोलिसांनी जोगेश्वरीच्या प्रेमनगरमधून कोडीनयुक्त कफ सिरपचा मोठा साठा जप्त केला. कफ सिरपच्या 1195 बाटल्यांची किंमत 5,97,000 रुपये इतकी असल्याचं बघायला मिळालं. तर छापेमारी दरम्यान पळून गेलेला मुख्य आरोपी शमशाद शेखला पोलिसांनी गोव्यातून अटक केली आहे. मावळच्या देहूमध्ये सुमारे 3 लाखांहून अधिक अफूची शेती करण्यात येते आहे. पोलिसांनी पाहणी केल्यानंतर अफूची शेती असल्याचं समोर आलंय. शेतकऱ्यांनी आपल्या कांद्याच्या शेतात अफूची शेती केली आहे. त्याने 218 झाडांची लागवड केली. ती झाडं पोलिसांनी आता जप्त करत कारवाई केलेली आहे. रायगडच्या पोलादपूरमधील लाचखोर तहसीलदार कपिल घोरपडेवर गुन्हा दाखल झालाय. जमीन दाव्याच्या निकालाप्रकरणी 3 लाखांची मागणी करून 2.5 लाख रुपयांवर तडजोड केल्याचा आरोप आहे. सापळा रचल्याचं कळलं, त्यामुळे घोरपडेने लाच स्वीकारलेली नाही, मात्र तडजोड सिद्ध झाल्याची माहिती लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं दिली आहे.